ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारत तीन शत्रूंशी लढत होता. पाकिस्तान आघाडीवर होता, चीन त्याला मदत करत होता, त्यात तुर्कीयेनंही महत्त्वाची भूमिका बजावली. हे वक्तव्य आहे देशाचे उपसेनाप्रमुख लेफ्टनंट जनरल राहुल आर सिंह यांचं. सिंह यांनी जुलै महिन्यात हे वक्तव्य केलं होतं. भारताविरुद्ध चीन आणि तुर्कीये पाकिस्तानला कशी मदत करतायत हे त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान तुर्कीयेनं पाकिस्तानला उघड पाठिंबा दिला होता. भारतानं पाकिस्तानचे जेवढे ड्रोन पाडले ते सगळे ड्रोन मेड इन तुर्कीये होते. त्यानंतर देशभरातून तुर्कीयेचा विरोध व्हायला लागला. भारतात बॉयकॉट तुर्कीये मोहीमही सुरू झाली. भारत आणि तुर्कीयेतला व्यापार अचानकच कमी झाला. हजारो भारतीय पर्यटकांनी तुर्कीयेच्या बुकिंग्स कॅन्सल केल्या. यामुळे तुर्कीयेचं प्रचंड नुकसान झालं. आता तुर्कीयेनं या सगळ्याचा बदला घ्यायला सुरुवात केल्याची चर्चा होताना दिसते. कारण मागच्या काही महिन्यात भारताविरोधी ज्या काही घटना घडल्या त्या प्रत्येक घटनेची लिंक तुर्कीयेशी लागते. हे प्रकरण नेमकं आहे काय? तुर्कीये भारताविरोधात काय प्लॅनिंग करतोय? तुर्कीये भारताचा बदला घ्यायला लागलाय का? समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. नुकतीच घडलेली एक घटना आहे. दिल्ली पोलिसांची क्राईम ब्रांच आणि स्पेशल सेलनं एका हत्यारांच्या तस्करीच्या इंटरनॅशनल नेटवर्कचा पर्दाफाश केला. पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात परदेशात बनलेली हत्यारं जप्त करण्यात आली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये मेड इन तुर्की आणि मेड इन चायना बंदुकांचा समावेश आहे. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार या प्रकरणात दिल्लीतल्या रोहिणी इथून चार जणांना अटक करण्यात आली. हे आरोपी पंजाब आणि उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. त्यांच्याकडून दहा top quality foreign made pistols आणि ब्याण्णव जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. ही हत्यारं लॉरेन्स बिश्नोई गँग, बंबिहा गँग आणि गोगी हिमांशुभाई यांसारख्या गँग्सना पुरवली जात होती. पोलिसांच्या तपासात समोर आलंय की ही हत्यारं तुर्कीये आणि चीनमध्ये बनलेली आहेत. सुरुवातीला पाकिस्तानचे हँडलर्स त्यांची खरेदी करायचे. पाकिस्तान मार्गे ते पंजाबमध्ये येत होते. तिथून ही हत्यारं दिल्ली, हरियाणा आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यांमध्ये पाठवली जात होती. या सगळ्या नेटवर्कला पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S आयचं बँकिंग होतं. या तुर्कीयेमधून येणाऱ्या हत्यारांसाठी पाकिस्तानचा वापर एखाद्या लॉन्चिंग पॅडसारखा केला जात होता हे सुद्धा समोर आलंय. आता हे क्रॉस बॉर्डर हत्यारांचं स्मगलिंग नेमकं व्हायचं कसं? तर सुरुवातीला पाकिस्तानचे हँडलर्स तुर्कीयेतून खरेदी केलेले हत्यारं ड्रोनमध्ये लोड करायचे. हे ड्रोन्स रात्रीच्या वेळी भारत पाकिस्तानची बॉर्डर क्रॉस करून पंजाबमध्ये हत्यारं ड्रॉप करायचे. तिथून भारतातले ऑपरेटर्स ती हत्यारं ताब्यात घ्यायचे आणि त्यांना दुसऱ्या राज्यांमध्ये पाठवायचे. दिल्ली पोलिसांनी शनिवारी या सगळ्या नेटवर्कचा पर्दाफाश केला. त्यानंतर रविवारी उत्तराखंडमध्ये स्फोटकांचा मोठा साठा सापडला. उत्तराखंड पोलिसांनी अल्मोरा इथल्या एका सरकारी शाळेजवळून तब्बल एकशे एकसष्ट जिलेटिनच्या कांड्या जप्त केल्या, ज्यांचा वापर स्फोटकं म्हणून केला जातो. भारतात गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या ठिकाणी स्फोटकांचा साठा सापडतोय. या सगळ्या घटना एकमेकांशी कनेक्टेड असल्याचं बोललं जातंय. आता भारताविरोधी फक्त ही एकच घटना नाहीये ज्यात तुर्कीचं नाव समोर आलंय. याआधीही अशा प्रकारच्या अनेक घटनांमध्ये तुर्कीचा सहभाग असल्याचं समोर आलंय. दहा नोव्हेंबरला राजधानी दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ मोठा स्फोट झाला. हा स्फोट पुलवामाचा रहिवासी असलेला डॉक्टर उमर मोहम्मद नबी यानं घडवून आणला होता. या स्फोटामागे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा हात होता हे समोर आलंय. या घटनेची लिंकही तुर्कीशी लागली.
तपासात समोर आले की उमर दोन हजार बावीस साली पाकिस्तानी हँडलर उकाशा याच्या सांगण्यावरून तुर्कीला गेला होता. त्याच्यासोबत त्याचे सहकारी डॉक्टर मुजम्मिल शकील आणि डॉक्टर मुझफ्फर सुद्धा तुर्कीला गेले होते. ते तिथं एका सिरियन दहशतवाद्याला भेटले होते. एन I एच्या तपासात त्यांची तुर्कीमध्ये मीटिंग झाली होती हे समोर आले. हे तिघं तुर्कीला सुमारे वीस दिवस राहिले. तिथं झालेल्या बैठकांमध्ये दहशतवादाचं ट्रेनिंग आणि फंडिंग सारख्या मुद्द्यांवरती चर्चा झाली होती. भारतात परतल्यानंतर उमर फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठात जॉईन झाला. तिथं त्यानं दहशतवादी मॉड्यूल तयार केलं. उमर आणि त्याचे साथीदार टेलिग्रामच्या माध्यमातून सतत पाकिस्तानी हँडलर्सच्या संपर्कात होते. ते हँडलर्स त्यांना बॉम्ब कसा बनवायचा याचे इन्स्ट्रक्शन्स द्यायचे. दिल्ली बॉम्बस्फोटात तुर्कीची लिंक समोर आल्यानंतर त्यावर तुर्कीकडून प्रतिक्रियाही आली होती. तुर्कीच्या अधिकाऱ्यांनी भारतातल्या दहशतवादी कारवायांमध्ये त्यांच्या देशाचा संबंध असल्याचे आरोप फेटाळून लावले होते. भारताचा दावा पूर्णपणे खोटा आहे, त्याला कोणताही आधार नाही असं तुर्कीने म्हटलं होतं. पण तरीसुद्धा दिल्ली स्फोटांमध्ये तुर्कीचा रोल होता याची चर्चा झालीच. आता आणखीन एक उदाहरण देतो. गेल्या वर्षी बांगलादेशात झालेल्या विद्यार्थी आंदोलनानंतर तिथे सत्ता बदल घडून आला. या आंदोलनामुळे पंतप्रधान शेख हसीना यांना बांगलादेशातून पलायन करून भारतात आश्रय घ्यावा लागला. त्यानंतर तिथे नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली काळजीवाहू सरकार स्थापन करण्यात आले. शेख हसीना सत्तेत असताना भारताचे बांगलादेशशी संबंध मैत्रीपूर्ण होते, पण युनुस सत्तेत आल्यापासून हे संबंध बिघडलेत. युनुस हे त्यांच्या भारताविरोधी भूमिकेसाठी ओळखले जातात. त्यांची भूमिका पाकिस्तान आणि चीनशी पूरक राहिले. यात त्यांना तुर्कीचीही साथ आहे. युनुस सत्तेत आल्यापासून बांगलादेश आणि तुर्कीतली जवळीक चांगलीच वाढल्याची पाहायला मिळाली आहे. काही दिवसांपूर्वी तुर्कीचं संसदीय शिष्टमंडळ आणि चीफ डिफेन्स ऑफिसरनं बांगलादेशचा दौरा केला होता. बांगलादेशला तुर्कीसोबत एक मिलिटरी करार करायचा आहे. या कराराअंतर्गत बांगलादेशला तुर्कीकडून long range air defence system खरेदी करायची आहे. काही रिपोर्ट्सनुसार तुर्कीची गुप्तचर संस्था बांगलादेशला आर्थिक रसद पुरवते. बांगलादेशला चितगाव आणि नारायणगंज इथं दोन डिफेन्स इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्सेस बांधायचे आहेत. यात त्यांना तुर्कीची मदत हवी आहे. सध्याच्या बांगलादेश सरकारची भारत विरोधी भूमिका पाहता तुर्कीये भारताचा बदला घेण्यासाठी बांगलादेशला मदत करत असल्याचं बोललं जातंय. एकूणच काय तर गेल्या काही महिन्यांपासून भारत विरोधी ज्या काही घटना घडतायत त्या सगळ्या घटनांमध्ये तुर्कीची लिंक समोर आली आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान तुर्कीनं पाकिस्तानचं उघडपणे समर्थन केलं होतं हे सगळ्या जगासमोर आहे. पाकिस्ताननं भारताविरुद्ध तीनशे ते चारशे ड्रोन्स वापरले होते. त्यापैकी बहुतेक ड्रोन्स तुर्कीचे होते किंवा तुर्कीये मार्गे पाकिस्तानला पुरवण्यात आले होते. तुर्कीच्या लष्करी अधिकाऱ्यांनी या ड्रोन हल्ल्यांदरम्यान पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांची मदत केली होती असंही समोर आलंय. काही रिपोर्ट्सनुसार तुर्कीये हा चीननंतर पाकिस्तानचा दुसरा सर्वात मोठा आर्म सप्लायर देश आहे. आता ऑपरेशन सिंदूरपासून भारतात घडत असलेल्या दहशतवादी घटनांमध्ये तुर्कीचा हात असल्याचं समोर येतंय. त्यावरून तुर्कीये भारताचा बदला घ्यायला लागलाय का असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं? नागरिकांनी केलेलं बॉयकॉट, त्यामुळे झालेलं नुकसान आणि पाकिस्तानला मदत केल्यानंतर मलिन झालेली प्रतिमा यामुळे अस्थिर झालेलं तुर्कीये भारताला घेरायला बघतंय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.